त्या खतरनाक आणि आजवर हैराण केलेल्या कैद्यांना बहादूरगडसारख्या शाही ठाण्याच्या कोठीत ठेवणेही औरंगजेबाला काही मानवले नाही. त्याच्या हुकमानेच दुसऱ्याच दिवशी दरबारी पेश करण्यापूर्वी निघाली होती तशाच धिंडीने, तशाच वेशात दोन्ही कैदी कोरेगावजवळच्या तुळापूर ठाण्यालगतच्या वढू बुद्रुकात बंदोबस्ताने आणण्यात आले. अकलूजहून हललेला औरंगचा साठ हजार फौजी तळ बहादूरगड धरून कोरेगाव, तुळापूर, वढू भागात राहुट्या टाकून दाटून पडला होता. इथेच होता संतश्रेष्ठ ज्ञानोबा आणि तुकोबा यांच्या तोंडून स्फुरलेले संतबोल ऐकून पुलकित झालेल्या इंद्रायणी आणि भीमा यांचा पावन संगम. या संगम काठालाच मावळतीचा पुढा धरून दोन भक्कम खांब रोवण्यात आले होते. हाशमांच्या कड्यातून आणलेले दोन्हीही कैदी उंटावरून खेचून पायउतार करण्यात आले. तख्ता कुलाह आणि साखळदंडात अगोदरच जखडलेल्या त्यांना मुकर्रब इखलासच्या देखरेखीखाली त्या खांबांना मनगटासारख्या दोरखंडांनी पुन्हा जाम जखडण्यात आले. कंठातल्या तख्ता कुलाहांनी त्यांचे हात पंखांसारखे पसरतेच होते. संगमेश्वरातून निघाल्यापासून कुठलाही अन्नाचा कण दोघांच्याही घशाआड गेला नव्हता. चेहरे ओढले होते त्याने त्यांचे, पण डोळे मात्र शरीराच्या वेदनांचे कडे फोडून अपार शांती आणि तेजवंत दिसत होते. त्यांची मनेच जशी उतरली होती त्यांच्या फक्त डोळ्यात. आवश्यकता नव्हती तरीही जड पात्याच्या नंग्या तेगी हातात घेऊन मुकर्रब आणि इखलास सरदार आणि हमीदुद्दीन कैद्यांभोवती पहारेकऱ्यांवर देखरेख करीत इकडे तिकडे फिरत होते. एकाच भयाने, कोणी सांगावे, भूतासारखे अचानक उपटणारे मरहट्टे आलेच आणि घडू नये ते घडलेच तर याच खांबांना खुद्द आपणालाच जखडण्याचा हुक्म होईल हजरतांचा याची खातरजमा होती म्हणून. एकसारखे बहादूरगडच्या रोखाने बघत ते कोणाची तरी वाट बघत होते आणि कैद्यांभोवती हजारो हत्यारबंद हशमात खळबळ माजली. आ गए, आ गए. बहादूरगडाच्या रोखाने धुळीचा लोळ उठवीत शे पाचशे पठाणांचे एक पथक आले. हाताच्या इशारतीनेच पाठच्या दौडत्या पथकाला रोखत बक्षी रुहुल्ला खान पायउतार झाला. त्याचा मालक आलमगीर गाझीनेच त्याला खलबतात घेऊन कानमंत्र देऊन पिटाळला होता. भोवतीच्या कुणाकडेही ढुंकून सुद्धा न बघता खांद्यावरच्या खिल्लतीआड दडलेल्या हत्याराच्या मुठीवर हाताची भक्कम मूठ आवळत तरात्तर चालत थेट राजे आणि कुलेश यांच्या समोरच तो आला. त्याला बघून लाचार अदबीने पुढे होत मुकर्रब म्हणाला, क्या हुक्म है आलम पनाह का काफर कैदियों के फैसले में? चुप! मुकर्रबच्या पायांपासून डोक्यापर्यंत बेफिकिरीच्या नफरतीने बघत रुहुल्ला त्याच्यावर उखडला. कितीही झाले तरी मुकर्रब दख्खनी होता. रुहुल्ला औरंगचा नेक उत्तर हिंदुस्थानी शिया सरदार होता. खास कामावर.
नामजादी केल्यानेच तो हिरव्या कंच खिल्लतीत आला होता. खांद्याला जखडल्या छत्रपतींच्या समोर उभा ठाकत कमरेवर हात ठेवून डोळे राजांच्या डोळ्यात मगरुरीनं घुसवीत त्याने जाब केला, खैर चाहते हो सुबेदार तो ठीक सोच के जवाब दो. आलम पनाह चाहते हैं तुम्हारा बयान. मौका है खुदा के खैर का आखिरी. किस किले पे रखा है तुमने अपना शाही खजाना? त्याने सुभेदार असा केलेला उल्लेख राजांना आज पहिल्या प्रथमच ऐकायला मिळत होता. मानेवरचा रानटोळ झटकावा तसा रुहुल्लाचा सवालच राजांनी मानेबरोबर झटकला. हम पूछते हैं, कहाँ है तुम्हारा खजाना? राजांची डोक्यावरची उंच माटाची लाकडी विदूषकी टोपी खानाने गदागदा हलवली. जळत्या नजरेने खानाकडे बघताना राजांच्या नाकपुड्या संतापाने कशा फुलून उठल्या. जखडलेले छातवान अनावर संतापाने वर खाली झपापले. आतल्या आत खूप विचारांची त्यांनी साजेसा निवाडा आपल्याशीच घेतला होता. काही काहीच न बोलायचा. बोलो, कौन कौन थे फितूर तुम्हें शाही फौज से? कौन कौन भेजते थे खतवाले हशम तुम्हें? हट्टाला पेटलेला रुहुल्ला राजांचा मुखडा डावा उजवा गदगदा हलवून टाकत भोवतीचे हशम अंगभर चरकावेत असा कडाडला. आपल्या स्वामींशी चाललेली ती बेमुरव्वती बघून कुलेश खोड्यातच तळमळले तळमळते हलले. खोडा फोडण्यासाठी निष्फळ धडपड धडपडले. बोलो, गूंगे हो गए क्या काफर? मामूली चीज है, बताओ और जान बचाओ अपनी नादान. राजे खानाकडे नुसते रोखून बघत होते. कुठल्याही धर्म कुठल्याही धमकीने वा गोडीगुलाबीने आणि सोबतच्या कवी कुलेशांखेरीज कुणीही काही विचारल्याची दखल घेण्याच्या पार पलीकडे गेले होते ते. ते बोलते व्हावे म्हणून खजाना कहाँ है, फितूर कौन थे, हेच सवाल आलटून पालटून विचारून कैक प्रकारांची जंग जंग पछाडून रुहुल्ला खान शेवटी थकला. त्याच्या कपाळावर उन्हाच्या तिरपीने आणि एकसारख्या कंठशोष ओरडण्याने घामाचे थारोळे साचले. ते तर्जनीने निपटून टाकत शिवीच हसडावी तसे तो वैतागून म्हणाला, नहीं जानता, नहीं जानता, मानता अल्लाह पनाह के गुनाह का नतीजा कुत्ते, भोग ले अपने गूंगेपन की अब सजा, मौत. जंग जंग पछाडले रुहुल्लाने राजांना बोलते करण्यासाठी, पण ब्र देखील नाही बाहेर पडला त्याच्या ओठातून. त्याच ढंगाने कुलेशांना चाचपून बघताना तर खानाने आपला हमेशाचा तुकडा फेकीचा मनसबीचा दाणागोटा बाहेर काढत चुचकारून छंदोगामात त्यांना विचारले, ये मरने वाला ही है अपनी मौत से. होशियार शख्स हो तुम, बता दो कहाँ है इसका सल्तनत के बरहानपुर औरंगाबाद के लूट का छिपाया खजाना? कौन कौन थे शामिल इसको? शाही फौज के गद्दार कुत्ते.
मरातब से माले माल कर देंगे शहंशाह तुमको मनसब बख्श करके. बताओ, डरो नहीं अब इसको, बताओ. गळ्यातला तख्ता कुलार, डुईची लाकडी टोपी डावी उजवी झटकती हलवून खानाला त्यांनी इमानी चाकरीचा जसा खणखणीत सबकच दिला. खान, मौका मिलता तो हम ही पूछते यही सवाल तुमको. सारे हिंदुस्तान का खजाना हजम किया है तुम्हारे शहंशाह ने. मनसब के टुकड़े फेंक कर खरीदा नहीं जाता कभी कवि का ईमान. कुत्ते हो तुम, खंदे की खिल्लत पहनकर नाच से हमने स्वामी की गर्दन हिलाने वाले बेमुरव्वत, हमारे स्वामी की गर्दन हिलाने वाले बेमुरव्वत. खामोश लईम काफर. अंगावर सापाचे वेटोळे पडावे तसा खान आक्रोशून उठला. झपकन पुढे होत त्याने मराठीची दौलतीच्या कुलेख्त्यार छंदोगामात्यांच्या गालफाडावर सणकती थप्पड दिली. त्याच्या भिवया वाकड्या तिकड्या झाल्या होत्या. दाढीचे केस रोतता न येणाऱ्या घुश्शाने दाभणासारखे ताठरले होते. आपल्या लाकडी खोड्यातूनच ते बघताना राजे कुडीभर उफाळले. त्यांना जखडून टाकणारा खांबच हिंदकाळला मुळापासून त्यांच्या ताकदवर धडपडीने फोडला. आता मात्र राजकुलाच्या बालपणापासूनच्या संस्कारांची कटाक्षानं मनोमन करकचून बांधून टाकलेला मौनाचा बांधारा राजांनी फोडला. शब्दांचा अनिवार आतशखान त्यांच्या तोंडून रुहुल्ला, मुकर्रब, इखलास यांच्यासह हरेक हशमाच्या काळजाची मुहर्रमची खाई पेटवावी तसा खाई पेटवीत बेलाग तडतडू लागला. सांग तुझ्या मालिक सुभेदारास खान, मरणाचे चाळ करून बांधलेत आम्ही पायात, जन्मदात्या बापास कैद करून त्यानंच बांधल्या लाल किल्ल्यात त्यास डांबून तबिबाकडून जहराचं मालिश त्याच्या बुढ्या अंगाला फासणारा नाही भोसल्याचं खानदान. भावाच्या पाठीत तख्ताच्या हकसेनं खंजीर खुपसणारी नाही आमची भावकी. खामोश, पाबंद रखो जबान. थरथर कापणारा रुहुल्ला ओरडला. काट दो इसकी गर्दन, इसको पैर के नीचे दो हाथी के, खाने डालो कुत्तों को इसका मगरूर गोश्त. चारी बाजूने जळजळीत आरोळ्यांचा एकमेकात मिसळता कालवा उसळला. तरीही बेडर बेभान झालेले राजे बोलतच राहिले. अरे, खाल्लंच आमचं गोश्त कुत्र्यांनी तर त्यांची अवलादही निपसेल इमानदार. सांग तुझ्या मगरूर मालिकला खान, जी भावांची केलीस, जन्म दिल्या बापाची केलीस, हयातभर इमानी चाकरी केलेल्या मिर्झा राजाची दिलेरची केलीस, त्याहून काय करणार दुसरी हालत तू आमची? तयार आहोत आम्ही मन बांधून त्यासाठी या क्षणाला. ध्यानी ठेव म्हणावा त्याला. आम्ही गेलो तरी सुखासुखी नाही पडणार हा मुलूख त्याच्या घशात इदल कुतुबशाही सारखा. इथला उमरा अनुमरा करील पैदा लहान थोर सेवा संबा.
राजे आपल्या आका अलीची नालस्ती काही रोकत नाहीत हे बघून रुहुल्ला झटक्यात तिरीमिरीने पुढेच झाला. त्यांचे तोंडच बंद करावे म्हणून आपल्या पंजाने त्याने राजांचे दोन्ही ओठ एका जागी घट्ट करण्यासाठीच सांडसी पकडच घालायचा प्रयत्न केला. गर्दन झटकून ती उडवून लावत राजे शेवटचे पण वर्मी असे सर्वांना ऐकू जाईलसे ओरडले, आम्हास मारून कधीच सुटणार नाही तुझा पापी हजरत सलामत. ज्या दिल्लीच्या तख्तासाठी तो रचतो आहे एवढे पापांचे डोंगर, त्याच्या आसपासही मिळणार नाही कबरीसाठी सुद्धा वावभर जागा त्यास. शिराचं नाव भंडारा ठेवून तोच तळ हातावर घेतलेले आमचे जान कुर्बान मावळे. निघालाच परतायला तो उत्तरेकडं तर खोदतील त्याचीच कबर याच मावळ मातीत. बता उसको, ठोकर से फेक दिए हैं हमने उसके सब सवाल, जाओ. तरीही राजे उभ्या कुडीभर राजसंतापा संतापाने अनावर थरथरू लागले. उभ्या आभाळाने ताकद एकवटून ढाळण्याची जबरी तडाखा दिला तरी न चळता सूर्याचा तागपोल तापगोल बिंबभर थरारेलच थरारेल तसेच राजे दिसले. भोवतीच्या बघ्यांना क्षणात चाटून गेलं की घुशात असले तरी आलमपनाह आका अली असे कधीच दिसले नाहीत. असले काहीच आणि कधीच ऐकण्याची आदत नसलेल्या रुहुल्लाच्या अंगाचा कसा तिळपापड झाला नुसता. चुप मनहूस कुत्ते! ओरडताना नरड्याच्या धमन्या तटतटून फुगल्या खानाच्या. झेपावत त्याने ज्या कानशिलावर धाराऊ आणि थोरल्या उंची बोटे आलबला घेत फिरली होती त्याच कानशिलावर जबरदस्त थपड्याचा खडखडता आवाज काढला. खान घुश्शाने बेभान झाला होता. अशा काही जळजळीत नजरेने राजांनी खानाच्या हाताकडे बघितले की त्या नुसत्या नजरेनेच त्याने आपला झणझणता हात पिरगळा बसावा असा मागे घेतला, पेटत्या आगी आगीतून काढावा तसा. भोवतीचे हशम तर थर तर थरकून उठले होते. खोड्यात तळमळत्या कुलेशांनी असह्य संतापाने तळमळून तडफून गर्दन खाली टाकली. भुईवर पचकन थुंकत नेमल्या कामगिरीत पुरता नाकामयाब झालेला खान स्वतःशीच पुटपुटला, मर जाएंगे दोनों भी नाबकार काफर लौंडे कुत्तों की मौत. मुराद दारा की नहीं वो हलत करेंगे पाक इस्लाम के असली बंदे आका अली हरामजादों की. बू मिट जाएगी काफरों की दुनिया दुनिया से. दणदण पाय आपटत जनावरावर झेप टाकून आपल्या पथकासह खान रुहुल्ला बादशहाला कैद्याची बदतमीजी सांगायला निघूनही गेला. राजांनी उच्चारले शब्द जसेच्या तसे आपल्या हसरतच्या कानी घालण्यास घालण्याची त्याची शामतच नव्हती. दौडताना तो विचार करू लागला, ते शब्द सुमार करून दरबारी रिवाजात कसे काय पेश घालावेत.